जय जोहार. आज बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक आदिवासी जमाती ठाकूर व ठाकर आहेत. यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या सण व उत्सव साजरा करतात व नृत्य साजरा करतात. बघायला गेलं तर ठाणे, नाशिक, पुणे यासारख्या भागांमध्ये आपल्या आदिवासी स्त्रिया व पुरुष भोंडराई व कामडी नृत्य करत असतात. नवरात्रीच्या उत्सवामध्ये भोंडराई घेऊन आदिवासी स्त्रिया ह्या विशेष वैशिष्ट्य आहे. यामध्ये भोंडराणी म्हणजे कोण हे प्रश्न प्रत्येकालाच पडतो. पण भोंडराणी म्हणजे एक कलश असतो. त्यामध्ये कलशामध्ये भाताचे लोंब, वरीचे लोंब व खुरासण्याचे फुले, रानातले फुले इत्यादी त्या कलशामध्ये समाविष्ट केले जातात व त्या कलश घेऊन नृत्य करतात. व या भोंडराणीमध्ये लहान वयोगटापासून ते वृद्ध महिलेपर्यंत सहभागी होतात व नृत्य करतात. या भोंडराणीच्या घेऊन जाणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्या पोशाख, केसामध्ये फुले व पायामध्ये पैंजण, हातामध्ये शिसवाच्या बनवलेल्या झाडापासून टिकऱ्या असतात, त्यामधून मधुर असा मनमोहक सुंदर असा आवाज येतो, ज्यामुळे गाणे गुणगुणत ते मनमोहक रंग बनवून जाते. आणि जी भोंडराई आहे ती गावोगावी जाऊन तांदूळ किंवा पैसे किंवा नाचणी बीर म्हणून भोंडराईला देतात. त्या मिळालेल्या भोंडराईच्या तांदूळ, नाचणी किंवा पैसे यांचा लाडू बनवून गावोगावी गावी आपल्या प्रत्येक घरामध्ये ते वाटले जातात. आणि हीच संस्कृती आज आदिवासी ठाकर समाजातली स्त्रिया व पुरुष येऊन एकत्र टिकवत आहे. आणि या भरकटलेल्या पिढीने आज ही संस्कृती टिकवून ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे.